3 जानेवारी 1831 रोजी एका गरीब कुटुंबामध्ये जन्म झालेल्या, अशिक्षित असताना सुद्धा महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुशिक्षित बनवलं आणि हजारो महिलांना सुशिक्षित करण्याचं
उभी राहिली पाहिजे का? तर
सावित्रीनं केलेला संघर्ष कसा होता, तिचं आणि तिच्या नवऱ्याबरोबरचं नातं कसं होतं. आणि म्हणून मला खरं आवर्जून सांगायचंय की सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांनी समाजासाठी केलेली कामं महत्वाची आहेतच, पण सर्वात सुंदर त्यांचं जगणं काय आहे, तर नवरा बायकोनी कसं जगायचं असतं, एकमेकाचं व्यक्तिमत्व फुलवत, एकमेकांवर प्रेम करत कसं जगायचं असतं, याचं सुंदर उदाहरण म्हणजे सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांचं सहजीवन. मला वाटतं तुमच्या तिथं बसणारे कितीतरी युवक आणि युवती पण आम्ही वाचत नाही. हा पूर्ण प्रयोग मी लिहिलेला आहे, त्याचं स्क्रिप्ट माझं आहे. ती सावित्री जी आहे ती कणखर आहे, ती लढाऊ आहे. नवऱ्यानं सांगावं आणि बायकोनं असावं ऐकावं असं नाहीये. ती तिच्या अंगात स्वतःच्याच एक स्पार्क आहे आणि म्हणून ती बंडखोर आहे. फक्त एवढीच विनंती करते की मोबाईल बिबाईल घेऊन नका बसू. हा माझा भाऊ आहे, तेवढं तो करतोय रेकॉर्डिंग, कारण की त्याने युट्यूबवर टाकतो. तुम्ही युट्यूबवर माझं नाव टाकलं की तुम्हाला सगळं मिळेल. मी कार्यक्रमाला सुरुवात करते. राजश्री, ते थोडं.